तळोदा वेध खबर साप्ताहिकाचा पहिला अंक प्रकाशित. तळोदा येथील आदिवासी सांस्कृतिक भवनात रविवारी आयोजित समारंभात तळोदा वेध खबर या साप्ताहिक वृत्तपत्राचा पहिला अंकाचे विविध मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन झाले. विजयादशमीच्या मुहूर्तावर झालेल्या या सोहळ्यात माजी खासदार डॉक्टर हिना गावित, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर शशिकांत वाणी, माजी नगराध्यक्ष अजय परदेशी, मोती बँकेचे चेअरमन निखिल तुरकिया, भाजप जिल्हा महामंत्री कैलास चौधरी, तालुकाध्यक्ष दरबारसिंग पाडवी, शहराध्यक्ष गौरव वाणी, शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख अनुप उदासी, माजी नगरसेवक हितेंद्र क्षत्रिय, संदीप परदेशी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुरेश इंद्रजित, उबाठा गटाचे तालुका प्रमुख विपुल कुलकर्णी, संजय माळी, जितेंद्र सूर्यवंशी, विलास डांबरे, आनंद सोनार, योगेश मराठे आदी मान्यवर उपस्थित होते.
आज विजयादशमीच्या सुमुहूर्तावर या साप्ताहिकेचे उद्घाटन होत आहे आणि त्याच्यामध्ये पहिली धोक्याची घंटा त्यांनी भारतीय जनता पार्टीला दिलेली आहे. अंतर्गत कलहामुळे पाडापाडीचं राजकारण होईल, भाजपवाल्यांनी सावध राहावं. निश्चितपणे आवक वाढलेली आहे आणि आवक वाढल्याने मार्केटला आवक वाढली तर धान्याचे भाव सुद्धा ऑटोमॅटिक खाली जातात. ते कधी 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 तीन वार नाही चार वार सुद्धा करावे लागतात. निश्चितपणे एक चांगलं साप्ताहिक या ठिकाणी आपण सुरू केलेलं आहे. तळोद्यातील सगळं जनतेला, तळोद्याच्या विकास कामाला निश्चितपणे गती मिळेल. आपण पूर्वी म्हणत होतो, जिथे रवी ना जाए तिथे कवी जाए. आता उलटी परिस्थिती झाली आहे, जिथे कवी ना जाए तिथे पत्रकार जाए. कवितेवर कल्पकता असते, पण बातम्यांमध्ये वास्तविकता असते आणि जास्तीत जास्त बातम्या शोधण्याचं काम पत्रकारांना करावं लागतं आणि त्याही वास्तविक बातम्या त्यांना द्याव्या लागतात. त्याच्यातूनच लोकशाहीला पोषक बनवता येतं, लोकशाहीला मजबूत करता येतात. आपणा सर्वांना या विजयादशमीच्या क्षणी आणि नूतन वर्षाच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा देतो. मागचा अनुभव लक्षात घेता साप्ताहिक चालवणं फार कठीण. वाचक तर मिळतील, शिव्या देणारे मिळतील, आवडीने वाचणारे मिळतील, पण साप्ताहिक सुद्धा चालवणं फार कठीण असतं. या परिस्थितीमध्ये निश्चितपणे आपण सर्वांनी चांगला धाडस केलेला आहे आणि आतापर्यंत नंदुरबारच्या आपण बघत होतो विविध खबर आता ती तळोदा वेध खबर होणार आहे. निश्चितपणे तळोद्याच्या दृष्टीने एक चांगलं पाऊल आपण उचललं आहे. निश्चितपणे इथल्या नागरिकांना या वर्तमानपत्राचा फायदा होईल. माझ्याकडून, माझ्या पक्षाच्या वतीने, माझ्याच पक्षाचे नाही बाबा सांगितलं गेलं, माझ्या माझ्या वतीने, माझ्या समाजा वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने या साप्ताहिकेला लाख लाख हार्दिक शुभेच्छा देतो.
उपस्थित सर्व आमंत्रित पाहुणे, खास करून ज्यांनी हे सुरुवात करतायत त्याच्यामध्ये हंसराज महाले, राजेंद्र सुरेश सर, सुधाकर मराठे या तिघांना आणि यांच्या सोबतच सर्व मित्र परिवाराने हे नवीन उपक्रम सुरू केला आहे, त्या सर्वांसाठी अभिनंदन आणि आपल्या प्रगतीसाठी शुभेच्छा. उपस्थित सर्व मित्रांनो, बरोबर आज दसऱ्याच्या निमित्ताने एक उपमुहूर्त आपण साधला, एकदम आनंद झाला, कारण कुठेतरी सुरुवात केली पाहिजे. आज साप्ताहिक हे जरी आठवड्यामध्ये त्या ठिकाणी निघतं, परंतु कधी कधी असं होतं दैनिकापेक्षा साप्ताहिकला जास्त महत्व येतं. ते असं खास करून निवडणुकीच्या वेळेस सुद्धा फार महत्वाच्या बातम्या लोक वाट बघत असतात. पहिले साप्ताहिक दिले असतात, दुसरा साप्ताहिकला काय येईल याची सुद्धा आतुरता असते. पण निश्चितपणे सुरुवात चांगली. या निमित्ताने आपण तळोदा शहर असेल, तळोदा तालुका असेल, या ठिकाणच्या सामाजिक, राजकीय, आर्थिक आणि एकूण विकासाच्या अनुषंगाने आपण प्रकाश टाकणार आहोत. आणि खरोखर चांगला एक पत्रकारांचा ग्रुप आणि तुमचं सर्व मित्र परिवार आहे. निश्चितपणे आज जर वक्त्यांनी सांगितलं त्यासाठी एकदम प्रकाश आपल्यासमोर सर्व जागृत आणि एकदम सक्सेसफुल व्यक्तिमत्व या ठिकाणी आहे. पण मी खास करून सांगेल.
विजयादशमीच्या शुभदिनी तळोदा वेध खबर या साप्ताहिक प्रकाशन सोहळ्याला शुभेच्छा. आपले साप्ताहिक तळोदा वेध खबर विजयादशमीच्या दिनी मंगलमय आणि शुभ मुहूर्तावर तळोदा पंचक्रोशीतील जनतेस भेटीस येत आहे. ही अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे.
कार्यक्रमात साप्ताहिकाचे मुख्य संपादक हंसराज महाले, कार्यकारी संपादक सुनील सूर्यवंशी व उपसंपादक सुधाकर मराठे यांचा उपस्थित मान्यवरांनी सत्कार करून अभिनंदन केले. नवीन साप्ताहिकामुळे तळोदा व परिसरातील स्थानिक प्रश्नांना आवाज मिळेल, सामाजिक व शैक्षणिक प्रश्नांना गती मिळेल असा विश्वास मान्यवरांनी व्यक्त केला. पहिल्या अंकात राजकारण, स्थानिक समस्या, सांस्कृतिक व सामाजिक घडामोडींना प्राधान्य देण्यात आले.